पालखी बघू शकता तुम्ही, मस्त आणि सुंदर सजवले आहे. छत्रपती शिवाजी महाराज के
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज एक नारा एक कहना, जय श्री राम, जय श्री राम, एक नारा एक कहना, जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की भारत।
जय, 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 आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे, जय श्रीराम, जय श्रीराम।
जय श्रीराम, जय श्रीराम,
चेतन पाटोळे कुठं असतील त्यांनी सदरेमध्ये यायचं आहे. कोपरखैरणे येथील दीपक तुपे यांनी संपर्क साधायचा. लातूर येथील शिवभक्त युवराज.
तर गाईज, बसवाल्यांनी स्टॉप उतरल्या, सगळ्यांची तोंडा बघू शकता तुम्ही कशी आल्या, सगळ्यांची तोंडी बघू शकता तुम्ही.
कामाला चालल्या बाई, कामाला चालले सगळं. जय श्रीराम.
भैया कसं निघलं कामाला, तर तसं निघले आणि पाटे सकाळूच कामाला निघले ना.
सकाळी पाचशे शिपला चालले.
तर गाईज, अजून माणसं आल्या नावनीला, बघू शकता तुम्ही सगळे. याची साप अजब पाटील याला ऑरेंज कॅप भेटली, विराट कोहलीची ऑरेंज कॅप. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण चाललोय रायगडला. उद्या शिवराज्याभिषेक सोहळा आहे, तर आपण निघलो आहे रात्री. तर बस सुद्धा आलेली आहे गावामध्ये. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पटापट. आणि एक आपला गाडी इथे येऊन बसलेला आहे.
जय शिवराय. चलो.
चल माऊ, येतं का रायगडला? नाचून दाखव. बोल जय श्रीराम. हा, तर गाई चला पटापट, बसमध्ये फुल गर्दी होणार आहे, त्यामुळे बसाला जागा भेटणार नाही आपल्याला. तर चला जाऊया पटापट. तर गाईज, आम्ही मस्तपैकी तल्याजवळ आलेलो आहे आणि आपला स्वागत बघू शकता तुम्ही कसं करताय स्वागत, बघू शकता स्वागत आपला. तर गाईज, आपलं स्वागत झालेलं आहे मस्त आणि सगळी बसची वाट बघता निघ, पण बस काय आलेली नाही आपली अजून.
टाकल्याने यो सातला तयार गेले, सातला
ए दादा,
सातला तयार गेले. गाईज बघू शकता आपली बस वगैरे आलेली आहे मस्तपैकी. आता आम्ही जाणार आहे. तर गँग बघा मस्त निघलेले एक बस मध्ये चढायला.
याला ठेवून जाणार आहे.
तर चला पटापट जाऊ. सगळी निघलेले आहेत आणि सामान बाबू एकटा वेफर घाली अख्खी नारबीर वगैरे मस्तपैकी. तर चला आता नारळ वगैरे फोडू आपण, निघू. चला बॅनर वगैरे बघू शकता आपला मस्तपैकी बांधलेला आहे सगळा पद्धतशीर मध्ये. आता नारळ वगैरे
बॅनर दिला कोण तो?
तर काय चला हार वगैरे घातले आहे. आता नारळ वगैरे फोडू आपण मस्तपैकी.
लावतो मागे बॅनरला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय महादेव. तर गाई चला मस्तपैकी पाणी बिनी सोय आपली चालू आहे फुल दिलीप यांच्याकडून. पाण्याची सेवा खूप जोरात आहे. तर चल भावा येऊ भेटू.
जय श्रीराम,
जय श्रीराम. तर गाई चला मस्तपैकी आमचा अध्यक्ष बघू शकता तुम्ही. आणि बाबू बघा आणि बस चालू झालेली आपल्याला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
भारत माता की
जय, छत्रपती शिवाजी महाराज के.
हाय गाईज, आमची बस चालू झाली, तुम्ही बघितलीच नसाल.
तर गाईज आपल्या इथं सिंगर आणि बँडची ऑर्डर घेतली जाईल.
ज्ञानी मुकादम
सिंगर ज्ञानी मुकादम आणि राहुल संभाजी पवार. चला राहुल संभाजी पवार ऑर्डर स्वीकारली जाईल. चला सुरुवात करा.
काठी अनुसा याच बोलत, आम्ही त्याची गाडी बघितलंच नाही.
तर गाईज आता आपण रायगडला चालले, त्याची हजेरी सर भावेश भोईर हे हजेरी घेत आहेत. सर्वांची नावं घेतील त्यांनी.
राहुल पवार, राहुल पवार हाजीर हो.
उर्फ कुणाल झाले त्यांचे मोठे सर. आता आपण येस सर करायचा बघते.
हा चला नावा घे, नावा घे.
Yes sir, yes sir. नवरा आला.
तर गाईज मस्तपैकी आम्ही पोहोचले, भरपूर टाइम झालेला आहे. रात्री निघलेलो 11ला आणि सकाळी 6 वाजता पोहोचलेलो आहे आणि भरपूर ट्रॅफिक लागलेली, त्याच्यामुळे टाइम झालेला आहे आम्हाला. आता आम्ही चढायला चालू करणार आहे थोड्या वेळात. आपली गँग सगळी इकडे उभी आहे मस्तपैकी. तर चला
आम्ही चाललो रायगड उताराला.
चालू करू आपण मस्त आता चढायचा. चला ज्ञानेश्वर ज्ञान्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
आता आम्ही आलो रायगडावरती, पाहूया आमचा फर्स्ट टाइम आहे, किती मजा येते रायगडावरती.
मी आले आहो, तू फर्स्ट टाइम आहे.
मी फर्स्ट टाइम आहे ना.
हा तर काही चला जाऊ पटापट. भरपूर पाऊस सुद्धा आहे.
ना
महादेव महादेव महादेव,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. chatrapatishivajimaharaj की धर्मवीर संभाजी महाराज की एक नारा, एक नारा,
जय जय जय
एक नारा, एक. भारत माता की भारत.
जय.
जय भवानी, जय शिवाजी, नमो पार्वती पते, हर हर.
तर गाईज आता आपण किल्ला चढायला स्टार्ट केलेला आहे. जय भवानी, जय शिवराय. तर चला बघूया किती टाइम होतोय किल्ला चढायला. तर गाईज भरपूर चाललोय आणि इथे आपल्याला मित्र भेटलेत, आपले टिटवाल्याचे मित्र भेटलेले आहेत. तर कसं वाटतं भावा इथे येऊन?
जय शिवराय.
जय शिवराय.
दरवर्षी आम्ही येत असतो. आपण पाहिलं तर सगळीकडे आम्ही फिरत असतो, देशात परदेशात, परंतु रायगडावर येण्याची एक वेगळीच मजा असते.
हा,
साक्षात आपण हा जिवंतपणेचा स्वर्ग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण की असं वाटतं की आमच्या राजांना आम्ही दरवर्षी भेटायला येत असतो.
जिवंतपणीचा स्वर्ग.
आपुलकीने म्हणतो जय शिवराय.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे मध्यभागी किल्ल्याच्या आणि बघू शकता व्ह्यू, या साईडला व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर. आणि किल्ल्यावर पण बघू शकता तुम्ही मध्ये फुल गर्दी आहे आज. तर चला जाऊया पुढे. तर गाईज फायनली आपण पोहोचलेलो आहे किल्ल्यावरती आणि बघू शकता तुम्ही.
हे रयत चालले. फुल भूक लागलेली आम्हाला. आता आम्ही वडापाव घेतो. वडापाव खात लावले. जाम भूक लागले. तीन चार खाल्ले तरी पण झाला नाही अजून. इकडं भाजी प्लेट.
खाली खाली.
तर गाईज बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आणि फुल गर्दी सुद्धा आहे.
चला मध्ये गॅप नका ठेवू, मध्ये गॅप नका ठेवू.
चला लवकर, भरपूर गर्दी आहे. चला दर्शन वगैरे घेऊ आणि मग निघू दुसरीकडे. तर गाईज आपण आलेलो आहे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज के जय श्रीराम. जगदीश्वराचं मंदिर बघू शकता तुम्ही आणि या साईडला आहे समाधी छत्रपती शिवाजी महाराजांची. धोका असल्यामुळे काही दिसत नाही जास्त, समजून घ्या जरा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कोकणकडा मित्रमंडळ डोंबिवली समिती, कोकणकडा मित्रमंडळ. तर गाईज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आले आहेत.
त्यांना आज गाडी घ्यायला आले ती. अशी गाडी घ्यायला कधी म्हणा येईल.
येईल तुला पण लवकरच गाडी येईल आणि तू पण परत येशील रायगडावर.
तर मी नक्कीच अशा गाडीत नेक्स्ट टाइम गाडी. दादा नंबर, दादा नंबर. आई भवानी शक्ती दे,
श्रीगडाला मुक्ती दे,
आई भवानी शक्ती दे,
कलंदराला मुक्ती दे. तर गाईज बघा पालखी बघू शकता तुम्ही, मस्त आणि सुंदर सजवले आहे. छत्रपती शिवाजी महाराज के.
हा, शिवभक्त रोहनसिंह पवार आणि निशू चव्हाण कुठं असतील त्यांनी सदरेमधील माईकशी संपर्क साधायचा आहे. माईक सिस्टीम त्या ठिकाणी ठेवलेली आहे, त्या ठिकाणी त्यांनी संपर्क साधायचा आहे. प्रणय आहे, कृपया आपणास विनंती, आपण त्या ठिकाणी यायचं आहे. चेतन पाटोळे कुठं असतील त्यांनी सदरेमध्ये यायचं आहे. कोपर खैरणे येथील दीपक तुपे यांनी संपर्क साधायचा. लातूर येथील शिवभक्त युवराजी ढगे यांनी सुद्धा माईकशी संपर्क साधायचा आहे सदरेमध्ये.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आताच अभिषेक सोहळा पार पाडलेला आहे आणि धुका देखील भरपूर आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ मध्ये काही जास्त दिसत नाही. भरपूर धुका आणि हवा आहे. नगारखाना आणि इकडे सगळी आपली मंडळी आहे. तर चला आता सगळं बघून झालेलं आहे मस्त किल्ला वगैरे गड आपला.
पाय जाम, झेंडा बघा, झेंडा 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 झेंडा.
तर आता चला निघू आता मग घरी जायला.
उद्या वाटत उतरतो.
झेंडा बघू शकता तुम्ही.
ब्लॉग.
हे बघ अजून आली मंडळी. चला आता उतरायला चालू करू.
जय श्रीराम. विशाळगडाला मुक्ती दे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम. तर गाईज, आता आम्ही उतरणार आहे खाली असते असते आणि इकडे बघू शकता हत्ती तलाव. तर चला गाईज, भरपूर वाट लागलेली आहे, खूप पाणी आणि धुका आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जास्त जमत नाही. जेवढं होईल तेवढं दाखवू. तर चला आता खाली उतरू.
थांब तिथं. अरे, तिथं उभा राहा ना. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. काय नाही, राहू बाई. इकडे बघ, इकडे बघ.
अरे काही नाही हो.
हं? नाही काय, चल जरा भूक नाही.
काय?
चल. तर गाईज, आम्ही आलेलो खाली आणि वादळ बघू शकता तुम्ही, वादळ आलेलं आहे, वादळ. तो बघा वादळ. पत्रा उडतील वाटतं आता.
आम्ही पण उडू वाटतं.
पत्रा सकाळ उडतील आता. पत्रा सकाळ उडाला रे. ए, पत्रा सकाळ उडाल. फुल वादळ आले.
टीव्ही बघ, टीव्ही बघा.
टीव्ही पण उडली. फुल वादळ आलेलं आहे. फुल वादळ, फुल. तर गाईज, बसवाल्यांनी स्टॉप उतरल्यात. सगळ्यांची तोंडा बघू शकता तुम्ही कशी आल्या.
कामाला चालल्या बाई, कामाला चालले ना सगळं.
सगळ्यांची तोंडी बघू शकता तुम्ही.
जय श्रीराम.
भैया कसं निघता कामाला, तर तसं निघले आणि पाठे सकाळीच कामाला निघले ना.
सकाळी पाचशे शिपला चालले.
लोकांचा काय नाही, याचा काय बँजो घेऊन पावसाळ्यात बँजो घेऊन आवनीला चालले हो, आवनीला नाही शिवबाई. अजून माणसं आले ना आवनीला, बघू शकता तुम्ही सगळे. याची साप आजा पटेल याला ऑरेंज कप भेटली, विराट कोहलीची ऑरेंज कप ना. इकडं बाबू न टाप साप निषेध आहे, साप कोलंबी झाले. तर गाईज, इकडं पण 400 रुपये हजारी माणसं आणले. ही मग बुटा बिटा कशी सगळे बघू शकता तुम्ही. तर गाईज, फुल वाट लागलेली आहे आमची आज. खूप म्हणजे खूप पोरं दमलेले आहेत. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.